शक्ती कायद्यासंदर्भात देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वक्तव्य केलंय. 4 वर्षांपासून शक्ती कायदा मंजुरीसाठी केंद्राकडे आहे, अद्याप मंजुरी मिळालेली नाहीये, तर शक्ती कायद्याला मंजुरी द्या असं देशमुख यांनी म्हटलेलं आहे. माजी गृहराज्यमंत्री Anil Deshmukh यांनी हे वक्तव्य केलंय. बलात्कारांच्या फाशीची शिक्षा द्या असं देखील देशमुख म्हणाले. शक्ती कायद्यासंदर्भात बातमी आहे. 4 वर्षांपासून शक्ती कायदा हा मंजुरीसाठी केंद्राकडे आहे, मात्र अद्याप मंजुरी मिळालेली नाहीये. शक्ती कायद्याला मंजुरी द्या असं देशमुख म्हणाले.
मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो तेव्हा मी शक्ती कायदा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये मंजूर करून घेतला होता. आम्ही हा 4 वर्षापूर्वी हा कायदा, शक्ती कायदा केला की ज्या शक्ती कायद्यामध्ये ज्या ठिकाणी ज्या वेळेस महिला किंवा तरुणीवर अत्याचार होतात आणि सगळे पुरावे सापडतात तेव्हा त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद या शक्ती कायद्यामध्ये आहे. विधानसभा आणि विधान परिषदेने त्याला मंजुरी दिली आणि तो आता अंतिम मंजुरीसाठी गेल्या 4 वर्षापासून आम्ही केंद्राकडे पाठवलेला आहे, कारण की केंद्राची मंजुरी झाल्याशिवाय तो लागू होत नाही. त्याला मंजुरी घेऊन तो महाराष्ट्रामध्ये लागू करावा, जेणेकरून हा कायदा लागू झाल्यानंतर बलात्काराला जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही, एक भीती त्या निमित्तानं निर्माण होणार नाही, तोपर्यंत अशा पद्धतीच्या घटना कमी होणार नाही.